नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा दोन हजार पंचवीस वर्णनात्मक परीक्षा पद्धती Ksagar पब्लिकेशन तर्फे आपण इथं देत आहोत मोफत लेक्चर सिरीज. जे विद्यार्थी पंचवीस साठी प्रिपरेशन करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण book list, book review, demo session सर्व काही इथं आपल्या या Ksagar पब्लिकेशनच्या यूट्यूब चॅनलवरती देत आहोत. आपण जी पुस्तकं इथं विद्यार्थ्यांसाठी बुक रिव्ह्यू करत आहोत ही पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थीच नाहीत, तर तुमच्यापैकी जे विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यापीठ परीक्षा देणारे असतील किंवा सेटनेट परीक्षा देणारे असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपली ही पुस्तकं अतिशय उपयोगी ठरणार आहेत. बघा, पाठीमागच्या मंथमध्ये आपण लास्ट मंथमध्ये बरेच काही डेमो सेशन्स वगैरे घेतले. आता आपण थोडंसं वैकल्पिक विषय जिऑग्राफी जो आहे त्याच्याबद्दल थोडंसं बेस आपण इथं तयार करायला घेणार आहोत, किंवा तुम्ही त्याचा फायदा तुम्हाला समजा तुमचा जिऑग्राफी ऑप्शनल नसेल पण किंवा तुम्हाला ठेवायचा नसेल तर तुम्ही जी एस पेपर एक साठी हे जे सेशन्स आहेत हे सेशन्स बघू शकता. ठीक आहे, ओके. आपल्याला माहिती आहे की जिऑग्राफी ऑप्शनल साठी आपली दर्जेदार पुस्तकं अवेलेबल आहेत संपूर्णतः मराठीमध्ये. युपीएससीचे विद्यार्थी जे बुक्स वापरतात तीच पुस्तकं आपल्याला मराठीमध्ये Ksagar पब्लिकेशनचे मिळत आहेत. पुस्तकं कशी मागवायची हे मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये सांगितलंय. आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही मागवू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरून पण मागवू शकता, किंवा तुम्ही पूर्ण पुस्तक संच जर घेणार असाल तर Ksagar बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुण्याचं जे आपलं शॉप आहे तिथून घेऊ शकता. ठीक आहे, ओके. तर जिऑग्राफी ऑप्शनल हा खूप जास्त घेतला जाणारा ऑप्शनल आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल राहतो तुमच्या नकाशांचा किंवा मॅपचा. तर लक्षात घ्या, असं नाही की प्रत्येक क्वेश्चनसाठी तुम्हाला मॅप काढावाच लागेल, पण मॅप शिवाय तुम्ही जिऑग्राफीचा अभ्यास करू शकत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं जिऑग्राफी ऑप्शनलची तुम्ही तयारी करता किंवा जीएस पेपर एक मध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करायचा आहे तर तुम्हाला सुरुवातीला जो तुमच्या मॅपचा बेस आहे तो पक्का करावा लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती एमपीएससी सेक्शनमध्ये जाऊन जीएस पेपर एक मध्ये जावा किंवा जिऑग्राफी ऑप्शनल मध्ये जावा. जेव्हा जिऑग्राफी ऑप्शनल मध्ये तुम्ही जाल तेव्हा इथं तुम्हाला जिऑग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड आणि geography through maps, okay, world geography, ठीक आहे, मॅप्स इंडिया पण एक आहे I think इथं, हा आहे geography through maps India, geography through maps world आणि वर्ल्ड जिओग्राफी.
हे तीन नकाशांसाठी अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं आहेत. या पुस्तकांचा तुम्ही नक्की वापर करा आणि तुमच्या आन्सर रायटिंग मध्ये पुरेपूर नकाशाचा वापर तुम्ही करू शकता. ठीक आहे, ओके. आता नकाशाचा वापर करायचा म्हणजे मुळापासून तुम्हाला नकाशाची माहिती पाहिजे आणि ही माहिती आपल्या या सगळ्याच पुस्तकांमध्ये दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जिऑग्राफी थ्रू मॅप्स इंडिया हातात घेतले, ठीक आहे, त्याच्यामध्ये अगदी बेसिक पासून नकाशे आहेत जे मी तुम्हाला सेशन मध्ये सांगणारच आहे. अठ्ठावीस नकाशे असे आहेत की जे तुम्हाला इथं माहितीच असायला पाहिजे. ठीक आहे, लक्षात आलं? हे जर नकाशे तुम्हाला माहित नसतील तर तुम्ही पुढचे जे संपादकीय असतील किंवा प्लेसेस इन न्यूज असतील हे तुम्ही करू शकत नाही. आधी तुम्ही जो बेस आहे तो बेस या पुस्तकामधून पक्का करून घ्या. आज एक डेमो सेशन म्हणून मी त्याच्यावरती तुम्हाला एक सेशन इथं ठेवले आहे. ठीक आहे, ओके. तर अठ्ठावीस नकाशे असे आहेत की जे आपल्याला इथं बेसिक साठी तयारी करावी लागणार आहेत. अठ्ठावीस important maps for M P S C preparation. ठीक आहे, पूर्वी आपली वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये परीक्षा होती, तिथं मॅपचा इतका जास्त वापर नव्हता, होता नव्हता असं नाही, किंवा मॅप बेस्ड क्वेश्चन येत पण होते, पण इथं मात्र आपल्याला खूप जास्त प्रिपरेशन करावी लागणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, सुरुवात कुठून होते बघा. सुरुवात होते भारताचा विस्तार आणि भारताचे महत्वाचे अक्षांश आणि रेखांश. ठीक आहे, आता हा जो नकाशा आहे ना, हा नकाशा किंवा या नकाशाशी प्रत्येक विद्यार्थी फॅमिलियर असेल, प्रत्येक विद्यार्थी तुमच्यापैकी की मॅडम हे आम्ही वाचलेलं आहे किंवा बघितलेलं आहे की ट्रॉपिक ऑफ कॅन्सर असेल, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन असेल किंवा उत्तर आणि दक्षिणेचा विस्तार, पूर्व आणि पश्चिमेचा विस्तार, त्याच्यामधला डिफरन्स असेल, इथपर्यंत आपण केलेलं असतं. पण महत्वाचे अक्षांश आणि रेखांश जे आहेत ना त्याच्यावरती बेस आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. सो तो भाग तुम्हाला इथे करावा लागेल. जसं की इथं तुम्हाला दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर हे डिस्टन्स दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथे जर आपण बघितलं उत्तर दक्षिण, ओके, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, बरोबर. याच्या आधी पण आपण ज्या एक्झाम दिलेल्या आहेत तिथे याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत का? आलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, पश्चिम आणि पूर्व. ठीक आहे, तर हे डिस्टन्स वगैरे आपण आधी पण केलेलं आहे, याच्यामध्ये डिफरन्स पण आपण केलेला आहे. पण आता काय करायचं आपल्याला, आता भरपूर असे पॉइंट्स आहेत, जसं की तुम्हाला अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार असेल, त्याच्यानंतर इंदिरा कोल असेल, अंदमान निकोबार बेटांबद्दलची जी इन्फॉर्मेशन आपण फक्त थेरी फॉर्मॅटमध्ये वाचत होतो ते आपण अक्षांश रेखांश स्वरूपामध्ये इथं काय करायचे आहे, प्रिपेअर करायचे आहे, जे तुम्हाला आपल्या नकाशाच्या पुस्तकामधून सगळी माहिती तिथं मिळून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं सगळ्यात महत्वाचं काय आहे, पहिला नकाशा तुम्हाला कुठला माहित असला पाहिजे, अक्षांश आणि रेखांश, भारताचा विस्तार, अक्षांश आणि रेखांश. याच्यासाठी अक्षांश म्हणजे काय, रेखांश म्हणजे काय, प्रमाण वेळ म्हणजे काय, हा सगळा पुन्हा बेस आला तुमचा, बरोबर. याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, याच्यासाठी तुम्ही आपले जे जिओग्राफीचे पुस्तक आहेत, फॉर एक्झाम्पल दाते सरांचं पुस्तक मी तुम्हाला सांगितलं होतं, जे तुमचं जिओग्राफी, जिओमॉर्फॉलॉजी, ओशनोग्राफी, क्लायमेटॉलॉजी सगळा भाग तिथून कव्हर होतोय, ते पुस्तक तुम्ही वापरू शकता. किंवा भारताचा भूगोल डॉक्टर अनिरुद्ध सरांनी लिहिलेले पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. स्टेट बोर्ड मधून तुम्ही करू शकता, लक्षात घ्या, पण स्टेट बोर्डचा जो बेस आहे तो खूप छोटासा आहे, म्हणजे आपल्या एक्झामसाठी तो बेस पुरेसा नाही, हे तुम्हाला इथं थोडंसं लक्षात घ्यावं लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हा जो नकाशा आहे हा नकाशा तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. आता याच्यामध्ये जो पहिला पॉइंट मी घेतलेला आहे ना, याच्यावरती ऑलरेडी तुम्हाला राज्यसेवा पूर्वपरीक्षेला क्वेश्चन येऊन गेलाय. भारत जगातील कितवा मोठा देश आहे, व त्याच्यामध्ये रशिया, कॅनडा, चीन, युएसए, ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि मग सातवा नंबर आपल्या भारताचा लागतो वगैरे वगैरे. असे क्वेश्चन दिसताना खूप सोपे दिसतात, पण याच्यावरती आपल्याला प्रिलिमला सुद्धा क्वेश्चन येऊ शकतात, इव्हन आलेले पण आहेत. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे, छोटा कोणता आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हे छोटी मगर मोठी बात आहे आपण म्हणतो ना की हे छोटंसं आहे, आपण निग्लेक्ट करतो आणि मग तिथं दोन मार्क आपले जाऊन जातात. ओके, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर क्षेत्रफळ जे आहे ना ते क्षेत्रफळ तुम्ही लक्षात ठेवा, किती आहे क्षेत्रफळ. त्याच्यानंतर जगाच्या भूपृष्ठाच्या किती पर्सेंट आपल्याला क्षेत्रफळ मिळालेलं आहे हेही आपल्याला इथे लक्षात ठेवावं लागेल. आणि हा आपला पहिला नकाशा जो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तोंडपाठ असायला पाहिजेत. ओके, की तीन पॉईंट अठ्ठावीस दशलक्ष चौरस किमी क्षेत्रफळ आहे, जगाच्या भूपृष्ठाच्या दोन पॉईंट चार टक्के आहे, हे अगदी तोंडपाठ पाहिजे. म्हणजे बेसिक मध्ये जरी तुम्हाला क्वेश्चन आले, बघा पाठीमाग म्हणजे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये रिटर्न पॅटर्न लागू करायच्या आधी I think मला वाटतंय युपी किंवा कुठल्या तरी स्टेटमध्ये युपीएससी बेस असा एक पॅटर्न राबवला आणि तिथं खूप बेसिक लेवलचे क्वेश्चन आले होते, लक्षात घ्या, अगदी बेसिक. फॉर एक्झाम्पल इथिक्स वरती तिथं तुम्हाला सिम्पल नैतिकता म्हणजे काय किंवा नीतिशास्त्र आणि डिफरन्स याच्यामधला वगैरे अशा पद्धतीचे क्वेश्चन आले होते. सो स्टेट लेवलला जरी तोच सिलेबस राबवला जातोय तरी बेसिक क्वेश्चन जास्त बनू शकतात, त्याच्यामुळे आपला बेस पक्का असणं खूप गरजेचं आहे. लक्षात आलं? भारताचे महत्वाचे अक्षांश आणि रेखांश हे सगळ्या विद्यार्थ्यांनी याच्या आधीही केलेलं असेल की बाबा भारताचा मुख्य भूभाग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रेखांश आणि अक्षांश फक्त व्यवस्थित चेक करायचा आहे, किती डिग्री किती मिनिट हे दिलेलं आहे, हे तुम्हाला इथं नॉर्थ असेल, बरोबर, ईस्ट असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना ज्या आपल्या चुकू शकतात त्याचीच प्रिपरेशन आपल्याला इथं मॅपद्वारे करायची आहे. ठीक आहे, ओके. भारताचा सर्वात दक्षिणेकडचा जो बिंदू आहे, ठीक आहे, आता याच्यामध्ये तो बिंदू ग्रेट निकोबार बेटावरती आहे, त्याला इंदिरा पॉइंट म्हणतात, इथपर्यंत आपल्याला माहित होतं. पण हा जो त्याचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय जो काही विस्तार असेल तो आपल्याला माहिती करून घ्यायचा आहे, बरोबर.
हे आपल्याला इथं माहित पाहिजे. क्लिअर? त्याच्यानंतर भारताचा मानक मेरिडियन आहे तो किती आहे, किंवा मानक वेळ जे आहे ते ग्रीनविच मीन टाइम पेक्षा किती तासांनी जास्त आहे, किती तासांनी कमी आहे वगैरे जे काय असेल ते असेल, तर हे आपल्याला इथं माहिती असायला पाहिजे. माहिती असतं पण मॅपमध्ये आपण ते दाखवू शकत नाही, तेच आपल्याला इथं शिकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये मानक मेरिडियन, आता बघा कर्कवृत्त किती देशातून किती राज्यातून जातं, मकरवृत्त किती राज्यातून जातं हे आपल्याला माहिती आहे, पण मानक मेरिडियन जो आहे ना तो किती राज्यामधून जातो हे पण तुम्ही माहिती करून घ्या. युपी मधून, मध्य प्रदेश मधून, छत्तीसगड मधून, ओडिशा आणि आंध्र प्रदेश याच्यामधून हा जो मानक मेरिडियन आहे ना हा जातो या पाच राज्यामधून. हेही तुम्हाला इथे काय करायचं आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. जेवढं काही मी तुम्हाला आता या स्लाइडवरच सांगितलंय जवळजवळ सगळा भाग सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, पण हा बेस आहे त्याच्यामुळे हा आपल्याला स्किप करायचा नाही. पण याच्या आधी एक गोष्ट तुम्ही खात्री करून घ्या, तुम्हाला अक्षवृत्त, रेखावृत्त, अक्षांश, रेखांश कसा वाचायचा, कसं लिहायचं, त्याच्यानंतर एकाच अक्षवृत्तावरची शहरं, एकाच रेखावृत्तावरची शहरं, हे सगळं तुम्हाला आलं पाहिजे. लक्षात आलं? क्लिअर? चल पुढे जाऊया आपण. त्याच्यानंतर बघा कर्क उष्णकटिबंध असेल किती राज्यामधून जातो, हे आपण आठ राज्यामधून जातो, हे आपण पाठीमागे एक्झाम मध्ये असे क्वेश्चन बघितले. किंवा भारताचे मानक मेरिडियन छत्तीसगड मधील को, कोरिया जिल्ह्यामध्ये एकमेकांना भेटतात वगैरे वगैरे. ठीक आहे, कर्क कटिबंध आणि भारताचं मानक मेरिडियन असे जे काही नवीन पॉइंट असतात ना, हे नवीन पॉइंट तुम्हाला काय करायचे आहे तिथं थोडेसे लक्षात ठेवायचे. ओके, क्लिअर? चल नेक्स्ट बघा, पुढचा आपला मॅप आहे states and union territories of India. आपण भारतात राहतो तरी सुद्धा आपल्या देशामध्ये कोणतं राज्य कोणत्या साईडला आहे, कोणत्या राज्याच्या सीमा कोणत्या राज्याला भिडलेल्या आहेत आपल्याला माहित नसतं. आता तुम्ही म्हणाल की मॅडम असं शक्यच नाही, होतं, लक्षात घ्या कधी कधी परीक्षेमध्ये घाईघाईमध्ये आपल्याकडून चुका होऊ शकतात. याच्यामध्ये जास्तीत जास्त हा जो सेवन सिस्टर ज्याला आपण म्हणतो हा भाग तुम्हाला विचारला जाऊ शकतो, किंवा इथं तुम्हाला हा जो हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, लखनौ हा वरचा भाग तुम्हाला फोकस केला, सॉरी एक्सक्यूज मी, हा जो भाग आहे हा भाग तुम्हाला तिथं फोकस असू शकतो. आता तुम्ही म्हणाल की मॅडम याची प्रॅक्टिस करायची तर कशी, याच्यासाठी तुम्हाला आउटलाईन मॅप मिळतात मार्केटमध्ये, हे मॅप तुम्ही घ्या, जास्त महाग नसतात, साधारणतः दोन किंवा एक रुपयाला एक मॅप असतो.
तर ते मॅप तुम्ही घ्या. जोपर्यंत तुम्हाला प्रत्येक स्टेट त्या मॅपमध्ये व्यवस्थित म्हणजे ॲक्युरेट पुट करता येत नाही तोपर्यंत तुम्ही ते मॅप सतत भरत राहायचे. पेननी भरू नका, सिस्पेननी भरा, म्हणजे तुम्ही तिथं पुन्हा खोडून ड्रॉ करू शकता. कधी कधी सिस्पेननं खोडलेलं दिसतं पण, त्याच्यामुळे हलक्या अक्षरामध्ये तुम्ही ड्रॉ करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही पेननी पण भरू शकता. ठीक आहे, ओके. पण काही ट्रिक्स किंवा टिप्स, आता ही परीक्षा खूप मोठी आहे, ट्रिक्स आणि टिप्स किती वापरणार तुम्ही याच्यामध्ये, बरोबर? तेही लक्षात ठेवायला तुम्हाला प्रॅक्टिस करावीच लागते. त्यापेक्षा आहे हा मॅप व्यवस्थित लक्षात ठेवणे, फक्त तुमच्या कम्फर्टनुसार. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला सवय आहे की एकदम भारताच्या टोकापासून सुरुवात करायचे, मॅडम मी इथून सुरुवात केलं तर मला बाकीचे सगळे स्टेट जे आहेत ना ते आपोआप आठवतात, असं जर तुमचं असेल तर तुम्ही इथून स्टार्ट करा. इथं केरळ आहे, इथं तमिळनाडू आहे, इथं कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, ओके. पण हे करत असताना केरळाची जी बॉर्डर आहे ती किती स्टेटला लागलेली आहे? तमिळनाडूला लागलेली आहे, कर्नाटकला लागलेली आहे, बरोबर. आंध्र प्रदेशला लागलेली आहे का? नाही. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशची बॉर्डर तमिळनाडूला आहे, कर्नाटकला आहे, त्याच्यानंतर तेलंगणाला आहे, महाराष्ट्राला आहे का? नाही. त्याच्यानंतर तेलंगणाची बॉर्डर आंध्र प्रदेशला आहे, कर्नाटकला आहे, महाराष्ट्राला आहे, छत्तीसगडला आहे, ओके. पण ओडिशाला आहे का? नाही. मग इथं आपलं उत्तर चुकू शकतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी एक्झाम मध्ये फोकस केल्या जातात. लक्षात आलं? क्लिअर? तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळे स्टेट व्यवस्थित इथं करायचे आहेत. आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीज माहित असतात की गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे. पण इकडे जर आपण आलो ओडिशापासून पुढं तर झारखंड आहे, वेस्ट बेंगॉल आहे, बिहार आहे, शिलाँग आहे, सिक्कीम आहे, आसाम, त्याच्यानंतर अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, हे सगळं आपल्याला प्रॅक्टिसनी जमणार आहे. Okay, clear? आता तुमच्यापैकी काही विद्यार्थी असतील ज्यांना ज्यांच्यासाठी हे खूप इझी असेल, पण इझी होण्यासाठी पण त्यांनी आधी प्रॅक्टिस केलेली असेल. Okay, clear? त्याच्यामध्ये युटीज आणि हे जे स्टेट आहेत ना हे तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. युटीज काय मी इथं सांगत नाही कारण सोपे आहे, त्याच्यामध्ये काही अवघड नाही. जसं की जम्मू काश्मीर असेल, बरोबर, दादरा नगर हवेली असेल, ते तुम्ही करून घ्या व्यवस्थित. बघा आता याच्यामध्ये ओरली तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, तरी पण मी तुम्हाला आणखी सांगते की लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे कोणते, की आपण प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची राजधानी जी आहे ना ती लक्षात ठेवली पाहिजे. आता असं तर नाही की छोट्या मुलांसारखे तुम्हाला क्वेश्चन विचारतील, पण ॲज अ रायटिंग मध्ये वगैरे त्याचा फायदा होतो, लक्षात घ्या.
तर आपल्याला इथं माहित असायला पाहिजे, शहरांच्या स्थानाची सामान्य कल्पना पाहिजे. Geography through maps India, K Siddhartha सरांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही काढा. त्या पुस्तकामध्ये प्रत्येक स्टेट बद्दल माहिती दिलेली आहे, प्रत्येक स्टेटचा नकाशा पण दिलेला आहे. जसं आपण भारताचा नकाशा बघतोय तसं तिथे तुम्हाला प्रत्येक स्टेटचा नकाशा दिलेला आहे. सोबतच तुम्हाला त्या स्टेटची जी राजधानी आहे त्या राजधानीचं ऐतिहासिक महत्व, आर्थिक महत्व सगळं काही दिलेलं आहे. ठीक आहे, तर पुस्तकं खूप चांगली आहेत, लक्षात घ्या. इतर कोणत्या ठिकाणाहून इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यापेक्षा बेस्ट आहे की जो आदर्श असा एक सोर्स आहे तो वापरणं आणि सतत त्याची रिव्हिजन करणं. ठीक आहे, ओके. जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेश, दोन राजधान्या लक्षात ठेवा. त्याच्यानंतर क्षेत्रफळानुसार राजस्थान हे भारतातलं सगळ्यात मोठं राज्य, त्याच्यानंतर महाराष्ट्र सॉरी मध्य प्रदेश, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर सगळ्यात लहान राज्य पण तुम्ही लक्षात ठेवा. लडाख भारतातला सगळ्यात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे, हेही तुम्ही लक्षात ठेवा. लक्षद्वीप सर्वात लहान आहे, हाही पार्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुदुच्चेरी केंद्रशासित प्रदेश तीन भारतीय राज्यामध्ये विखुरलेला आहे. असे पॉईंट थोडेसे नवीन आहेत पण आपण केले पाहिजे. त्याची राजधानी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर यानाम आणि माहे आंध्र प्रदेश आणि केरळचे एन्क्लेव्ह आहेत, हेही तुम्ही बघा नकाशामध्ये, हे तुम्हाला सगळं मिळून जाईल. तर असे हे काही पॉईंट आहेत, असे पॉईंट आपल्याला या नकाशामधून लक्षात ठेवायचे आहेत. Okay, clear. जर आपल्याला स्टेट आणि युटीच माहित नसतील तर पुढे समजा तुम्हाला विचारलं की एक्स वाय झेड अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे, तुम्हाला राज्याची लोकेशनच माहित नाही, बरोबर, मग तुम्ही अभयारण्य कसं दाखवणार? अशा पद्धतीने इथं थोडासा आपल्याला अभ्यास करावा लागतो. ठीक आहे, ईशान्येकडच्या राज्यामधले मी तुम्हाला बोलले होते की थोडेसे कॉम्प्लिकेटेड असं तिथलं स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळं तिथल्या बाउंड्रीज तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. फॉर एक्झाम्पल सिक्कीम राज्याला लागून असणाऱ्या राज्यांची नावं सांगा, तर तिथं तुम्हाला भारताचा जो नकाशा आहे त्याच्यामधली पूर्वेकडची जी राज्य आहेत तो तुमच्या समोर असला पाहिजे, तुम्हाला ड्रॉ करता आला पाहिजे. ओके, तर याच्यामध्ये आठ राज्यांचा समावेश आहे. सेवन सिस्टर म्हटलं जातं, सिक्कीमला त्यांचा भाऊ म्हटलं जातं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी आपली काय म्हणतात त्याला एन ई आर, ज्याला आपण ईशान्य प्रदेश म्हणतो, बरोबर, किती किलोमीटरची आंतरराष्ट्रीय सीमा आहे, हे मुद्दे नवीन आहेत, हे मुद्दे तुम्ही याच्या आधी केलेले नसतील. तर शॉर्टमध्ये इथं मी दिले एन ई आर ची आंतरराष्ट्रीय सीमा किती आहे, सिलिगुडी कॉरिडॉर पश्चिम बंगालद्वारे भारताच्या उर्वरित मुख्य भूभागाशी जोडलेली आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असे मुद्दे तुम्हाला जर बेसिक वरती क्वेश्चन आले तर लिहिण्यासाठी खूप चांगले मार्क्स मिळतात, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. एन ई आर मधील सर्वात मोठे महानगर आसाममधील गुवाहाटी शहर आहे, त्याला ईशान्येचं प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर किनारी राज्य किती आहेत, नऊ राज्य आहेत. सर्वात लांब ते सर्वात लहान किनारपट्टी असा तुम्हाला क्रम तिथं माहित असला पाहिजे. सगळ्यात लांब किनारपट्टी गुजरात, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तामिळनाडू, मग महाराष्ट्र, केरळ, ओडिशा, कर्नाटक, पश्चिम बंगाल, गोवा, हे सगळं आपल्याला माहित पाहिजे, बरोबर. चार किनारी केंद्रशासित प्रदेश आहेत हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. स्टेट तर माहितीच असतात.
केंद्रशासित प्रदेशामध्ये अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पुदुच्चेरी, दादरा नगर हवेली, दमन दीव. आता मी हे सगळं आधी तुम्हाला मॅपमध्ये पण दाखवलेलं आहे आणि इथं तुम्हाला थिओरिटिकल फॉर्मॅटमध्ये पण दाखवत आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. भारताच्या किनारपट्टीची एकूण लांबी किती आहे सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. पण त्याच्यामध्ये मुख्य भूभाग आणि बेट प्रदेश हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पाठीमागं मी अँसर रायटिंगचे सेशन घेतले होते ज्याच्यामध्ये फिगर्स तुम्हाला लिहाव्या लागतात हेही मी तुम्हाला सांगितले. त्याच्यामुळे प्रॅक्टिस किती महत्वाची ते तुम्ही इथं विचार करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा तिसरा मॅप आहे नेबरिंग कंट्रीज ऑफ इंडिया, ज्या बॉर्डर शेअर करतात आपल्या इंडिया बरोबर. ठीक आहे, ओके. बॉर्डरची लेंथ पण आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. इथं बघा, इथं तुम्हाला मॅप खूप चांगला दाखवलेला आहे. थोडंसं मी झूम करते म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, बघा हा मॅप आहे आपला नेबरिंग कंट्रीज आणि बॉर्डर लेंथचा. इथं जर तुम्ही बघितलं इंडिया अफगाणिस्तान, ओके, हे सगळे नकाशे तुम्हाला कुठे मिळतील? आपल्या पुस्तकामध्ये मिळून जातील. इंडिया अफगाणिस्तान, इथं बघा तुम्हाला ही ब्ल्यू कलरची जी दिसत आहे छोटीशी बॉर्डर एकशे सहा किलोमीटर. ओके, त्याच्यानंतर इंडिया चायना हा वाला जो भाग दिसत आहे ना, हा वाला आहे इंडिया चायना बॉर्डर, एवढी मोठी आहे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरची. ओके, त्याच्यानंतर अफगाणिस्तानला लागतो का? नाही, इंडिया पाकिस्तान बॉर्डर. आता तुम्ही लक्षात ठेवा सर्वात मोठी बॉर्डर तीन हजार तीनशे तेवीस, पण चायनाची बॉर्डर जास्त आहे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. दिसताना आपल्याला पाकिस्तानची जास्त वाटते पण आहे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर चायना सोबत. ओके, क्लिअर. तर हे तुम्हाला इथं माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर इंडिया नेपाळ बॉर्डर आहे. मी थोडंसं पेनचा कलर चेंज करते म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. ही आहे नेपाळ बरोबरची बॉर्डर, बघा एक हजार सातशे एक्कावन्न किलोमीटर. Okay, clear. हा, चायनाची बॉर्डर इथंपर्यंत आहे बरं का, मी तुम्हाला दाखवायचं विसरले. चायनाची बॉर्डर इथंपर्यंत आहे, त्याच्यामुळे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. लक्षात आलं? क्लिअर. त्याच्यानंतर इथं येते भूतान सोबतची बॉर्डर, इंडिया भूतान सहाशे नव्याण्णव किलोमीटर आहे, म्हणजे अफगाणिस्तानपेक्षा पण जास्त आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर इंडिया म्यानमार बॉर्डर येते, ही वाली बॉर्डर बघा, इंडिया म्यानमार बॉर्डर एक हजार सहाशे त्रेचाळीस किलोमीटर. आणि इथली बॉर्डर येते, ही कंप्लीट बॉर्डर जी आहे ना, ही आहे इंडिया बांगलादेश बॉर्डर चार हजार शहाण्णव किलोमीटर. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हे सगळं आपल्याला माहित असलं पाहिजे, तोंडपाठ असलं पाहिजे. मग या सगळ्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर चीनपेक्षा पण जास्त बॉर्डर आपण शेअर करतो इंडिया बांगलादेश चार हजार शहाण्णव, त्याच्यानंतर चीन, त्याच्यानंतर पाकिस्तान, बरोबर, त्याच्यानंतर I think मला वाटते नेपाळ आणि त्याच्यानंतर म्यानमार, त्याच्यानंतर भूटान, असा क्रम तुम्ही इथे लक्षात ठेवू शकता. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, ठीक आहे. तर हे ब्लँक नकाशे तुम्ही घ्या आणि नकाशामध्ये याची तुम्ही प्रॅक्टिस करा. तर भारताची आता इथं तुम्हाला जे लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे आहेत ते पण सांगितलेले आहेत. जसं की भारताची एकूण पंधरा हजार एकशे सहा पॉईंट सात आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे. सात देशांसोबत आपली जमीन सामायिक करतो भारत. इथं तुम्हाला क्रम लावून दिलेला आहे, बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. ठीक आहे, हे तुम्हाला तोंडपाठ असलं पाहिजे. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये जमीन पाचव्या क्रमांकानंतरची आहे, इथं तुम्हाला दिलेलं आहे. U S, Canada, Kazakhstan, Russia, Chile, Argentina, चीन, मंगोलिया. ठीक आहे, जगातील पाचव्या क्रमांकाची. त्याच्यानंतर काही महत्वाच्या तथ्यांसह इतर देशांशी सीमा सामायिक करणारी सगळी भारतीय राज्ये, केंद्रशासित प्रदेश आपण पाठीमागं बघितलेला आहे, ज्याच्यामध्ये पश्चिम बंगाल जे सर्वात लांब आंतरराष्ट्रीय सीमा सामायिक करतं, तर नागालँड सर्वात लहान आंतरराष्ट्रीय सीमा सामायिक करतं. हे आपण पाठीमागं जो युटीज आणि स्टेटचा नकाशा बघितला होता ना, त्याच्यामध्ये आपण बघितलेला आहे. हे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा मॅप येतो आपला major mountain ranges and mountain peaks in India. लक्षात घ्या, जी पुस्तकं आहेत ना त्या पुस्तकामधला खूप थोडासा भाग मी इथे घेतलेला आहे. बाकी तुम्हाला प्रत्येक स्टेटची इन्फॉर्मेशन सिद्धार्थ सरांच्या बुकमध्ये मिळून जाईल. खूप चांगलं पुस्तक आहे जिथून मॅपची शंभर काय दोनशे टक्के प्रिपरेशन होऊन जाते. Okay, major mountain ranges and mountain peaks in India. आता हा भाग सगळ्यांसाठी परिचित असा आहे, तरी पण मी झूम करते आणि तुम्हाला इथं दाखवते. याच्यामध्ये आपल्याला कुठून अभ्यास करतो आपण, पामीर नॉट पासून आपण अभ्यास करतो, बरोबर. बघा, पामीर नॉट पासून आपण अभ्यास करतो. पामीर नॉट नंतर आपल्याला प्रिलिमला एक सिक्वेन्स विचारला जात होता, तुम्हाला आठवत असेल, जसं की काराकोरम रेंज आहे, लडाख रेंज आहे दोन नंबर, त्याच्यानंतर इथं झास्कर रेंज आहे तीन नंबर, त्याच्यानंतर इथं ग्रेट हिमालया असेल, मिडल हिमालया असेल, शिवालिक असेल, कैलास रेंज आहे, बरोबर, हिंदू कुश आहे, कुनलुन माउंटेन आहे, त्याच्यानंतर सुलेमान आहे, याच्यामधले केटू असेल, केटू गॉडविन ऑस्टिन आहे, नंदा देवी आहे, कांचनजंगावरती आपल्याला क्वेश्चन विचारला होता, इकडं नामचा बरवा आहे, त्याच्यानंतर नामदफा हिल्स आहे, गारो खासी जयंती आहे, नागा हिल्स आहे, पटकोई बूम आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला मिझो हिल्स आहे. तर हा सगळा भाग आपल्यासाठी फॅमिलियर आहे, फक्त मॅपमध्ये व्यवस्थित आपल्याला पुट करता आला पाहिजे, हा सगळ्यात इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर तुम्हाला इथं महादेव हिल्स आहेत, सातपुडा आहेत, विंध्या रेंज आहेत, अरवली आहेत, ठीक आहे, माळवा प्लॅटो आहे, गुरु शिखर असेल. हे सगळं एकदा ब्लँक मॅप घेतल्यानंतर हे सगळं जर तुम्हाला त्या ब्लँक मॅपमध्ये ड्रॉ करता आलं तर समजायचं की आपला हा माउंटेन रेंजेस आणि माउंटेन पीकचा मॅप किंवा हा भाग आपला परफेक्ट आहे. ठीक आहे, चुकलं नाही पाहिजे. त्याचे जी काही उंची वगैरे आहे ती सुद्धा तुम्हाला इथे सांगता आली पाहिजे. फक्त बघून मी लक्षात ठेवू शकतो, मला लक्षात राहतं असं नाहीये. त्याच्यानंतर खाली तुम्ही आला तर इथं खाली सुद्धा, खाली जास्त नाहीये, इथं तुम्हाला अन्नामलाई आहे, निलगिरी आहे, कार्डमम आहेत किंवा वेस्टर्न आणि ईस्टर्न घाट आणि त्याच्यामध्ये जे पीक आहे तेवढे फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचे. म्हणजे याच्यामध्ये मेजर भाग कुठे येतो, वरती येतो, हा वाला जो भाग आहे. पण हा फक्त थोडासा पार्ट झाला, याच्यामध्ये पण डिटेलमध्ये तुम्हाला जायचंय. लक्षात आलं? क्लिअर? तर हा एक भाग आहे किंवा हा एक मॅप आहे जो तुम्हाला तुमच्या बेसिकमध्ये कव्हर करावा लागतो. याच्यामध्ये पण तुम्हाला लक्षात ठेवायचे मुद्दे कोणते आहेत, तर इथं तुम्हाला महत्वाच्या पर्वतरांगा कोणत्या राज्यामध्ये पसरल्या आहेत, जसं मी बोलले की तुम्ही फक्त मॅप बघताय, बाकीची प्रिपरेशन तुम्हाला करायची की कोणत्या राज्यामध्ये आहेत, पश्चिम घाट किती राज्यामधून जातो, पूर्व घाट किती राज्यामधून जातो, ओके, निलगिरी हिल्स असेल, अन्नामलाई हिल्स असेल, त्याच्यानंतर कार्डमम हिल्स असेल, पश्चिम घाटाचा भाग आहे का पूर्व घाटाचा भाग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पीक्स आहेत, बरोबर, सगळ्या सर्वोच्च शिखरांचा क्रम इथं माहित असला पाहिजे. नेपाळमध्ये माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे, सगळ्यात उंच शिखर कुठं आहे, जी काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे ना, तर ही बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं माहित असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. तर अठ्ठावीस मॅप पैकी हा आपला पार्ट वन मध्ये आपण चार मॅप घेतले. नेक्स्ट सेशन मध्ये आपण पुढचे मॅप घेऊया. सेशन कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.